मंडळी राम राम, कसे आहात सर्वजण? यावर्षी बिग बॉस मराठी सीझन 6 येतोय आपल्यासाठी खास एक वेगळी पर्वणी घेऊन. फक्त थोडा लेट झालाय, होऊ द्या, पण काहीतरी चांगलं पाहण्यासाठी थोडं लेट का होईना पण थेट आले. कारण बिग बॉस हिंदी 19मुळं आपल्याला उशीर झालाय, पण आता उशीर झालाय तर झालाय. आता बघूया या वर्षीचा बिग बॉस मराठी सीझन 6 5 पेक्षा कसा वेगळा असू शकतो, तर त्याचीच एक अपडेट घेऊन मी तुमच्यासाठी नक्कीच आलोय आजच्या या व्हिडिओमध्ये. बिग बॉस मराठी लाईव्ह या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कारण यावर्षी सगळे व्हिडिओचे जे एपिसोडचे रिव्ह्यू आहेत ते आपण या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच करणार आहोत. तुमच्यासाठी खास लेटेस्ट न्यूज घेऊन आलोय की बिग बॉस मराठी हा जो शो आहे तो शो 100 दिवसाचा आहे आणि याचे होस्टिंग जे करणार आहेत ते पुन्हा एकदा आपले रितेश भाऊ म्हणजेच रितेश देशमुख सर हे करणार आहेत. आणि सूत्रसंचालन अतिशय भारी गेल्या वर्षी केलं होते, तुम्हालाही पण माहिती आहे. त्याच्यामुळं आपण सर्वजण एकदम काय म्हणतात वेगळ्या याला उंचीला नेऊन पोचवलेला हा शो आपण सगळ्यांनी TRP देऊन खूप मोठा केला आणि त्यामध्ये जो विनर झाला तो आपला सूरज चव्हाण झाला. यामुळे तो एक वेगळ्या शैलीत एपिसोड नाही आपण म्हणू शकत त्याला, पूर्ण सीझन जो आहे तो भारी झाला आणि सगळ्यांच्या लक्षात सुद्धा राहिला. आता सोशल मीडियावरती काय झाले, कलर मराठीने जे प्रोमो पाठवलेत, जे प्रोमो शेअर केलेत ते त्याच्या हावभावावरून लोक आता संभाव्य जी लोक आहेत का त्याच्यावरून ओळखायला लागलेत आणि अनेक नावं अशी समोर येत आहेत. प्रत्येकाच्या कमेंट ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, परंतु अनेक नावं बिग बॉस मराठी सीझन 6मध्ये जे जाणार आहेत त्यांच्या संभाव्य यादीमध्ये अनेक जणांची नावं बोलली जातात. तर जे व्हिडिओज शेअर केले आहेत, जे प्रोमोज शेअर केले आहेत त्यामध्ये अनेक लोकांनी आपली मतं मांडलेली आहेत, कोण कोण असू शकतं, कोण कोण आहे. तर या प्रकारे आता सोशल मीडियावरती जी चर्चा आहे त्या चर्चेप्रमाणे संभाव्य नावे कोणती कोणती असतील ते आपण नक्कीच आपल्या प्रेक्षकांना सांगू की ही नावं सोशल मीडियावरती चर्चेमध्ये आहेत. आता जेव्हा बिग बॉस मराठी सीझन 6चा प्रीमियर उद्या रात्री म्हणजेच 11 जानेवारीला प्रसारित होईल, त्याच्यानंतर आपल्याला कन्फर्म कळेल की ही लोकं येणार आहेत, आलेली आहेत. पण तोपर्यंत आपण फक्त जस्ट चर्चा करूया की ही संभाव्य नावं सोशल मीडियामध्ये चर्चेमध्ये आहेत, तर ही नावं बिग बॉस मराठी सीझन 6मध्ये जाऊ शकतात. तर आता ज्यांची चर्चा आहे असे एक करण सोनवणे म्हणून जे आहेत ते बिग बॉस मराठीमध्ये एंट्री घेऊ शकतात अशी चर्चा आहे. पुन्हा सुप्रसिद्ध जी नृत्यांगना आहे राधा पाटील ह्यासुद्धा या वर्षीच्या बिग बॉसमध्ये एंट्री घेऊ शकतात अशी चर्चा आहे. त्याच्यानंतर प्राची ठाकरे ज्या इन्फ्लुएन्सर आहेत यांचीसुद्धा चर्चा आहे. त्याच्यानंतर त्या अभिनेत्री आहेत सोशल मीडियावरती ज्या स्टार आहेत त्या सोनाली राऊत ज्या आहेत त्यांचीसुद्धा चर्चा आहे संभाव्य यादीमध्ये की या लोकांना बिग बॉसमध्ये यावर्षी घेऊ शकतात. तर विशेष म्हणजे कलर मराठीनं कलाकारांचे जे परफॉर्मन्सचे जे व्हिडिओ शेअर केलेले आहेत ना, त्याच्यावरून अनेकांनी या स्पर्धकांना ओळखलं असल्याचे कमेंट नक्कीच केलेले आहेत सोशल मीडियावरती. या व्यतिरिक्त ज्या दिग्गज अभिनेत्री आहेत दीपाली सय्यद यांचं सुद्धा नाव चर्चेमध्ये आहे. रशिका सुनील, ईशा केसकर, आयुष संजीव, राकेश बापट आणि समीर परांजपे या मराठी सेलिब्रिटी जे आहेत त्यांच्यासुद्धा नावाची चर्चा आहे की यापैकी नक्कीच काही स्पर्धक या सहामध्ये असू शकतात. याशिवाय यावर्षी सर्वात जास्त गाजलेलं जे नाव आहे जे सोशल मीडियावरती ते हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांचे सुद्धा सहभाग यावर्षी जे नागेश मडके आहेत त्यांचासुद्धा बिग बॉसमध्ये जाण्याचा जी चर्चा आहे ती सुद्धा सोशल मीडियावरती चालू आहे. त्याच्यानंतर जयंत वाडकर, अनुश्री माने, भाग्यश्री लिमये, अथर्व रुके, प्रणाली सूर्यवंशी यांचीसुद्धा नावे या संभाव्य यादीमध्ये आहेत. हे चर्चेत असलेले मराठी सेलिब्रिटी खरंच बिग बॉस मराठीच्या घरात दिसणार का याविषयी जरा संभ्रम आहेच. संभ्रम आहे म्हणजे उद्या संध्याकाळी 8 वाजता प्रीमियर जेव्हा होईल तेव्हा आपण नक्कीच पाहू शकतो की यापैकी कोणते कलाकार आतमध्ये असू शकतात. ही जस्ट सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे. अनेक न्यूज चॅनलने सुद्धा आपल्याला हे सांगितलेलं आहे. तर ही नावं असू शकतात 16 जणांची. या व्यतिरिक्त सुद्धा बिग बॉस मराठी सीझनची क्रिएटिव्ह टीम आणखी कोणाला कोणाला एंट्री करणार आहे किंवा यापैकी किती रिजेक्ट असू शकतात किंवा यापैकी कोणाला घेणार आहे हे उद्या आपल्याला 100% कळणार आहे बिग बॉस मराठी सीझन 6चा प्रीमियर संपल्यानंतर. तोपर्यंत पाहत राहा बिग बॉस मराठी लाईव्ह. आपल्या बिग बॉस मराठीला मोठं करण्यासाठी, हिंदीपेक्षा जास्त TRP वाढवण्यासाठी आपले सर्व मराठी प्रेक्षक नक्कीच उत्सुकतेने वाट पाहत आहेत बिग बॉस मराठी सीझन 6ची आणि अगदी 5.5 महिन्यापासून वाट पाहत होते. आता आपल्यासमोर तो आलेला आहे आणि आपण सर्वांनी जे आपले आवडते खेळाडू आहेत त्यांची मतं नक्कीच तुम्हाला मतं त्यांना द्यायची आहेत आणि पुढे स्पर्धेमध्ये पुढे पुढे न्यायचं आहे. 100 दिवसाचा हा खेळ आहे आणि तुम्ही नक्कीच बिग बॉस मराठी लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपण दररोज नक्कीच एपिसोड झाल्यानंतर रिव्ह्यू करणार आहोत. तो रिव्ह्यू तुम्ही सुद्धा पहा आणि तुमचं मत नक्कीच मांडा. तोपर्यंत रामकृष्ण हरी. नक्कीच भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये.